कोल्हापुरातील फुटबॉलच्या सामन्यामध्ये होणाऱ्या बक्षीस वाटपावरून ShivSena उबाठा गटाचे शहर प्रमुख रवीकिरण इंगवले यांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याबद्दलचे आपले परखड मत त्यांनी भर मैदानावरच मांडले.
kolhapur शहरातील व जिल्ह्यातील नाव लौकिक करणारा हा रणसंग्राम, पोलीस प्रशासनास माझी विनंती राहील, विनर कोणी असो पण बक्षीस लावण्याचा जो प्रकार आहे त्यावर पोलीस प्रशासनानं जो कोण टॅक्स भरतो, जो टॅक्स पेएबल आहे आणि जो हा भारत देशाचा सक्षम नागरिक आहे अशानच बक्षीस लावावं. मी कुठल्याही एका टीमच्या बाजूने किंवा एका टीमच्या विरुद्ध बाजूने बोलत नाही, पण kolhapur शहराच्या फुटबॉल जर विकास करायचा असेल तर 2 नंबर धंदेवाले तटवलीच पाहिजे आणि यासाठी आज ग्राउंडवर आलोय. माझी विनंती राहील पोलीस प्रशासनास, अशा पद्धतीने जर फुटबॉल सामना होणार असेल तर हा खेळ आहे का मटका आहे का जुगार अड्डा आहे? माझी विनंती राहील पोलीस प्रशासनास, एका विशिष्ट पक्षाचा शहर अध्यक्ष या नात्याने ग्राउंडवर जर खुलेआम पोलीस प्रशासनानं आमची विनंती स्वीकारली नाही तर भविष्यामध्ये विधानमंडळामध्ये हा मुद्दा उपस्थित केला जाईल, याची दक्षता घ्यावी आणि बक्षीस स्वीकारणाऱ्यांनी जो या भारत देशाचा इन्कम टॅक्स भरतो त्याचंच बक्षीस स्वीकारावं ही नम्र विनंती. धन्यवाद.